नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळची सुरुवात छान आपल्या देवघरापासून. सकाळची देवपूजा आवरली ना तर सगळी कामं म्हणजे पटापट पटापट आवरून जातं आणि सकाळी देवपूजा केलं की अगदी मनही प्रसन्न होतं. तर स्वयंपाकाची तयारी करायला चूल पेटवली आहे. तर आधी म्हटलं इतकी थंडी वाढली ना, अक्षरशः कडाकी पडले थंडीची. आधी दोन्ही हात छान <laughs> असं शेकून घेतलेले गरम गरम, कारण की चुलीचा एक फायदा आहे बघा, चूल जर असं चुलीच्या उभ्याजवळ जर तुम्ही जर बसला तर थंडी अजिबात जाणवत नाही. तर मला माझ्या आजीचीच आठवण आली. लहानपणी जेव्हा आम्ही लहान होतो, घराच्या समोर ना बदामाचं झाड होतं. तर बदामाच्या झाडाची बरेच अशी पानं पडायची, कारण की बघा थंडीचा दिवस म्हटलं की पानगळती चालू असते आणि पानगळती म्हटलं की दररोज कचरा असतो. मग आजी काय करायची आमची, तर सगळं झाडायची, झाडून असं ढिगारा घ्यायची, मारायची आणि पेटवायची आपलं शेकोटी. तर सगळे नातवंड शेजारी बसून शेकायचो. तर ती एक आठवण आली बघा. तर ही बघा हरभऱ्याची भाजी आहे, काल खोडून आणलेली. चला ह्या सीझनमधली पहिली हरभऱ्याची भाजी. हरभऱ्याची भाजी कोणाला आवडत नाही, सगळ्यांना आवडते. ही बघा अशा पद्धतीने हरभऱ्याची भाजी निवडायची असते. म्हणजे निवडायची म्हणजे असं वरून थोडं थोडं असं अलगद खाली टाकायचं असते, जेणेकरून समजा हरभऱ्याच्या भाजीत एखादी अळी असेल किंवा घाण असेल दिसून येते. आणि हरभऱ्याची भाजी अजिबात धुवायची नसते, तुमच्या माहितीसाठी सांगते. बरेच कमेंट होते की ताई का असंच खायचं का, धुवून खायचं नाही का, आमच्याकडं लोळत लोळत येते. तर तुम्हाला खरं सांगू का, हरभऱ्याची भाजी धुतल्यानंतर पूर्ण आम जाते. हरभरा भाजीची जी मजा असते ना ती आंबटपणा असतो. जर तुम्ही धुतलात तर भाजी अगदी सपक सपक होऊन जाईल आणि ती भाजीला काय अर्थ राहणार नाही, टेस्ट तर पूर्ण निघून जाणारच आहे. त्यामुळं आणि विशेष म्हणजे आपल्या स्वतःच्या मळ्यातले आहे, फवारली पण नाही आहे, अगदी सेंद्रिय आहे. हरभऱ्यामध्ये सुद्धा बरेच प्रकार आहेत हरभरा, जसं की चाफा एक असतो आणि देशी चाफा हरभऱ्याला एक तर बघा पाणी देऊन केलेलं हरभरा असतो, ते अजिबात चविष्ट नसतं. आणि देशी म्हटलं तर बिना पाण्याचा, जसं की बघा तुम्हाला तर माहिती आहे का नाही माहीत नाही आहे, मंगळवेढ्यामध्ये ज्वारी लोकं घ्यायला जातात तर ते सेंद्रिय बिना पाण्याचं असते म्हणून चव लागते, म्हणून मंगळवेढ्याची ज्वारी आपली फेमस आहे. तर चपात्या वगैरे बनवून घेतल्या, तर भाजी करायला घेते हरभऱ्याची. तेल टाकले, जिरे मोहरी आणि हरभऱ्याच्या भाजीसाठी हिरवी मिरची आणि लसूण आणि शेंगदाणं हे बघा असं मोठं मोठं भरड करून घेतलेलं आहे. मिक्सरमध्ये करा, खलबत्त्यामध्ये करा, फक्त एवढंच लक्षात ठेवायचं, अजिबात बारीक करायचं नाही मिरची, शेंगदाणं आणि लसूण, जेणेकरून दाताखाली यायला पाहिजे. बघा इतकं भार लागते ना हरभऱ्याच्या डाळीतलं हे, एक नंबर शेंगदाणा आणि लसूण लागते. आणि त्याच्यामध्येच ना तेलामध्ये हळद टाकून घेतले आणि मीठ. आणि हरभऱ्याच्या भाजीसाठी ना तुम्ही तूर डाळ भिजवू शकता किंवा मसूर डाळ भिजवू शकता. आणि एखाद्या वेळेस मसूर डाळ नाही भिजवलं तरी पण चालते, डायरेक्ट अख्खी डाळ टाकलं तर पण चालते, कारण की ती शिजून जाते. मसूर डाळ एक अशी डाळ आहे की झटपट आपली शिजते.
तर मला तुरीची डाळ आवडते. ज्यावेळेस तुरीची डाळ भिजवल मला लक्षात राहत नाही, अचानक जर भाजी करायची असेल तर मसूर डाळ मी वापरते. हे बघा, आपली भाजी मी मिक्स करते. आणि तुम्हाला जर असं कोरडं कोरडं जर वाटत असेल तर कंपल्सरी अर्धी वाटी किंवा 1 कप तुम्ही पाणी ओतू शकता अंदाजेनुसार बरं का. आपली भाजी फक्त भिजण्यापुरतं, नंतर तुम्ही टाकताल भरपूर पाणी भरपूर झालं की ते अगदी भाजी पानचट होते, ती सुद्धा चविष्ट लागत नाही. तर एकसारखं हे सगळं भाजी मिक्स करून घेते. इतकं भारी स्मेल येत होता ना भाजीचं, असं वाटत होतं की आताच मस्तपैकी बाजरीची भाकरी करावं आणि ही गरम गरम भाजी खावावं. तर खूप छान ही भाजी लागते. डब्याला वगैरे लहानपणी आम्ही शाळेला न्यायचं जर म्हटलं ना, चपाती कमी पण भाजी जास्त नेत होतो, इतकी भाजी आवडायची. आणि आता माझ्या सैपरला ही भाजी खूप आवडते.
तर हे बघा, संध्याकाळचे 4 वाजलेत आणि हे चाललेत सांगोलला. तर किती पॅक होऊन चाललेत बघा, म्हणजे किती थंडी असेल. असंही थंडी सहन बी होत नाही आणि काय नाही.
गाडी जास्त.
<laughs> गाडी जास्त लागतंय. <laughs> संध्याकाळचे वाजले बघा 4. तर सकाळी जे स्वयंपाक करताना ब्लॉग घेतला होता त्याच्यावरती घेतलंच नाही. काल पुरी आलते बघा मळ्याला, तर लसूण खुरपताना कांदे लावताना दोघी इतक्या मस्ती केल्या ना, त्यांना काय म्हणायचं मला सुद्धा चिखलात लावायला <laughs> येत नाही. तर माझं सनकोट स्कार्फ मी स्वच्छ असं धुवून घेतले बघा. ते चिखलात काय सांगू तुम्हाला, एक पाय इकडे एक पाय तिकडे, एक तर आपल्याला सवय नसते. आणि इथं आल्यानंतर मला वाटतं पहिल्यांदाच कांदा लावला ना, मी तर पहिल्यांदाच कांदा लावले, मिरची 2-3 वेळा लावले तर. आणि सकाळचा ब्लॉग का घेतला नाही ते पण तुम्हाला सांगते. जेव्हा मी चिखलामध्ये जेव्हा पाय बुडवायचं असतं ना, बरोबर आपले एवढे पाय खोल जाते, एक पाय खाली एक पाय वर, ते मला एक कणकणी आल्यासारखी आणि थंडी भरून आल्यासारखं झालं थोडंफार. तर <laughs> मला असं व्हायला लागलंय तर आईनं कसं, तर आईनं काहीच झालं नाही, आईनं विचारलं तर, कारण की आई थोडंफार लावल्या, परत आम्ही आईनं काय लावू दिलं नाही, फक्त आई थोडंसं सांगितलं कसं करायचं. परत ह्यांनी मदत करू लागल्या, सईपरी मदत करू लागल्या. झोप का आले नाही, पण थोडं म्हटलं चला ब्लॉग करण्यापेक्षा थोडंसं आरामच करावं. आणि विंचरायचंय बघा, बिशीला फोन येतोय, तर आमची महिन्याची बिशी असते ना, तर बिशीला जायचं आहे. तर यांच्याकडनं घेतलेत मी पैसे, तर सैपरीच्या नावाने मी बिशी भरते. जास्ती का नाही आमचं 1-1 हजार रुपयाची बिशी असते आमच्या इथलेच एका 10-12 बायकांचं. बिशीच्या निमित्तानं काय होतंय, सगळ्या बायका कामातून एक तास आम्ही भेटतो, बोलतो, चहा पाणी होतंय त्या निमित्तानं. चला पटकन विचारून मला बिशीला जायचंय, शक्य झाल्यास आम्ही कुठल्या पद्धतीने बिशी आम्ही काढतो हे पण तुम्हाला दाखवते.
आता मोठे घेऊन जाताय काय? थंडी वाजायला लागले. <laughs> मग जर्किन असू दे, लकीला बांधा परत व्हायचं. तर लकीला थोडंसं म्हणजे पाय मोकळे करण्यासाठी बघा, सईनं तर इथं ऑलरेडी पोतं टाकलंयच. आणि ह्यांना बघितली वरडायला चालू करते, कोण तर चालले की वरडायला चालू करते. तर चला, हे चालले सांगोला, मी जाते बिशीला, तर येतेच जवळच आहे.
कोण पैसे दिले कोण नाही, तर हे काम बघायचं माझं आहे. तर हे बघा, मी अशा पद्धतीनं लिहून घेतलेले आहे, जेणेकरून पटकन कळायला पाहिजे. बिशी ज्याला लागले त्याला लागली म्हणून देते आणि दुसऱ्या पानावर ज्यांनी ज्यांनी पैसे दिले त्यांची नावं, जेणेकरून घोटाळा व्हायला ना पाहिजे. तर एक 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 बायका येऊ लागलेले आहेत, काही आले होते काही नाही. तसं बघायला गेलं तर आम्ही एकूण 15 जणी आहे, त्यातल्या थोडे थोडेच आम्ही जर आलेले होतो आणि प्रत्येकाने आम्ही वह्या देत असतो की तुम्ही तुमची नावं चेक करून घ्या, परत घोटाळा व्हायला नको. हे बघा, कोणाला तरी असा चिठ्ठ्या टाकायला होतो, ज्याचं नाव येईल त्याला बिशी लागली. अत्यंत साध्या सोप्या पद्धतीनं आम्ही बिशी काढतो. तर कशी वाटली ही पद्धत सोपी?
असं रिक्वेस्ट होती की घरगुती गिरणीबद्दल थोडीशी माहिती सांग. तर घरगुती गिरण आहे बरं काही. तर ह्याचं वरचं जे कोटिंग असतं तर पूर्ण प्लाउड असतं आणि प्लाउड खराब होऊ नये म्हणजे गिरणीचं, त्याच्यावरती छान असं डिझाईनचं ना त्यांनी म्हणजे असं सनमाईक जोडलेले, वॉटरप्रूफ आहे. याच्यावरती जरी पाणी वगैरे काही पडलं काही सुद्धा होत नाही, इतकी अशी मजबूत ही गिरणी असते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे डिझाईन इतकी सुंदर दिलेले, असं बघितलं की नाही छान असं आपल्याला कंटाळा जरी आलं तरी धान्य दळावं असं असं वाटतंय. जर या गिरणीची जर उंची बोलला तर 3 फूट असं गिरणीची उंची आहे. तर हे बघा, आपल्याला हे ओपन करण्यासाठी वरची बाजू, जसे की आपल्याला धान्य करायचं आहे असं त्यांनी हँडल दिलेलं असतं. तर हे बघा, तर ह्या बाजूला स्टीलचं हॉपर असतं. हॉपर म्हणजे काय, ह्याच्यामध्ये आपण धान्य टाकायचं असतं. तर शेरानं जर बोलला तर 2 शेर आणि किलोच्या मापानं जर बोलला तर 3 किलो असं आपलं धान्य बसतं, गहू असो किंवा ज्वारी असं. तर पूर्ण काटोकाट आपलं धान्य कधीच घालायचं नाही, खाली डब्यामध्ये पीठ भरपूर ओव्हरलोड होतं, त्यामुळं अर्धा इंच थोडंसं कमीच ठेवायचं धान्य. तर मी तर इतकंच धान्य घालते, तर व्यवस्थित धान्य आपलं दळलं जातं. तर मिक्सरमध्ये जसं ब्लेड असतं ना, तर हे ब्लेड नाही आहे, तर धान्य म्हणजे खाली जाण्यासाठी ही छोटीशी एक भिंगरी आहे. तर ही आहे बघा, प्लॅस्टिकसारखीच दिसते. आणि इथे एक कप्पा दिलाय त्यांनी. तर ह्या कप्प्यामध्ये ना तर एकूण ना 3 6 7 8 चाळण आहे त्या. तर खाली एक चाळण आहे माझी. तर प्रत्येक पद्धतीच्या चाळणी आहेत, जसं की बघा 1 नंबरची चाळणी, जसं की बघा मैदा, मैदा पीठ, पापड. आणि <coughs> 1.5 म्हणजे 1.5 नंबरची जी चाळण आहे त्याच्यामध्ये गहू, तांदूळ, पीठ इतकं आपण दळू शकतो. 2 नंबरची जी चाळण आहे त्याला ज्वारी, बाजरी, मका, नाचणी पीठ हे दळू शकतो. जसं की 3 नंबरची जी चाळण आहे ना, पिठलं बेसन, आंबोळी पीठ. आणि 4 नंबरची चाळण आहे जसं की बघा भजी, चकलीचं पीठ, लाडू. तर माझं तर असं म्हणणं आहे, 4 नंबरची जी चाळण असते ही चाळण अजिबात चकली आणि लाडू बेसनला वापरायचं नाही. मी फसली गेलेली आहे. मी सरळ 1.5 नंबरच्या चाळणला करत असते. आपलं तुमच्या तुमच्या ह्याच्यानुसार तुम्ही करा, पण मी तर ह्या 4 नंबरच्या चाळणने, जास्तीचं मोठं चाळण घ्यायचं नाही शक्यतो चकलीला. आणि 5 नंबरचे जे आहे इडली, रवा, ढोकळा, इथं पण फसले गेलेले मी. आणि 6 नंबरची जी आहे गहू, सांजा, मका आणि कन्या. आणि 7 नंबरची जे आहे गहू खीर आणि भरडा आणि बकरीचा भरडा. तर तुम्हाला मी सांगते, शक्यतो तुम्ही ह्याच्यावरती भरडा मकाचा करायला जाऊच नका, गिरणी आपली खराब होते, कारण की मका असते कठीण आणि तुम्हाला दळायचंच असेल तर 2 वेळा दळावं लागतं. तर इतकं कुटाणा कशाला करायला, बाहेर दळून आणलेलं परवडतं. जर भरडा करायचा असेल तर 2 वेळा दळावं लागतं. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला जी चकलीचं पीठ म्हणले तर तुम्ही हे तुमच्या गिरणीवर जर तुमचं कुठलंही चाळण असू दे, 1 नंबर असो 2 नंबर असो, गहू आणि ज्वारी दळायचं जर चाळण असेल त्या चाळणीने तुम्ही चकलीचं बेसनचं पीठ दळू शकता. चकल्या तर माझ्या एकदम 1 नंबर होतात. गहू आणि ज्वारी कुठल्या चाळणीनं तुम्ही दळताना तुमच्या घरात गिरणी आहे त्या चाळण तुम्ही ना दळलं तर चालतंय. तर हे झालं चाळणीचं आणि इथलं झालं आपलं पूर्ण. तर आता आपण जाऊ इथे खाली. हे बघा स्टीलचं असं हँडल आहे, तर असं उघडायचं. तर माझी गिरणी आता बघा पिठं वगैरे दळलेले आहे. पहिली गोष्ट म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं येते तर इथून आपलं गरगर गरगर फिरून पीठ आपलं एकदम बारीक होऊन जातं. आणि हेतून ना चाळण मी लावते. तर माझी कायमची चाळण आहे 1.5 नंबरची. मी गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, चकली, बेसन ह्या चाळणीनं ना मी दळत असते. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा तुमची गिरणी पॅक झाली असेल, बंद झाली असेल, त्यावेळेस एक ओळखून घ्यायचं. ह्याच्यामध्ये भरपूर जर पीठ अडकलं, येथे पण अडकतं बघा ओव्हरलोड झाल्यानंतर. हे खाच आहेत ना, ह्या खाचामध्ये सुद्धा भरपूर असं पीठ अडकतं, तेव्हा आपली गिरणी बंद होते. आणि दुसरी गोष्ट हो का, इथे सुद्धा जर पीठ भरपूर आपलं अडकलं, गिरणी आपली पॅक होते, लगेच आपण घाबरून जातो आणि मेकॅनिकला बोलवतो. पण असं काही नाही करायचं. तुम्हाला सांगते, सरळ हा ब्रश दिलेला आहे, ब्रशनं हे बघा अशा पद्धतीनं हे सगळं साफ करून घ्यायचं प्रत्येक दळणाला. जसं की बघा इथं आता माझं नाही आहे पीठ, तर हे सगळं असं रोजच्या रोज म्हणजे जेव्हा आपण दळतो तर ह्या ब्रशनं तुम्ही साफ करून घेत जा, काही अडचण येत नाही. आणि दुसरी गोष्ट, इथलं जे आपण क्लिप लावतो हे महत्वाचं आहे, तर अगदी पॅक लावून घ्यायचं. नाही जर पॅक लावली तुमची इथं सुद्धा गिरणी बंद पडू शकते. आपल्याला वाटतं आपली गिरणी बंद पडले, पण बंद पडली नसते. माझ्या बाबतीत घडलेली घटना आहे म्हणून तुम्हाला सांगते. हे पॅक ठेवायचं. आणि इथे एक बघा छोटंसं बटन आहे, तर इथं बघा लिहिले बाजरी, इथं लिहिले गहू. बाजरी दळायची असेल, साखर दळायची असेल त्यावेळेस वरती करायचं आणि सरळ आपली गिरणी चालू करायचं. आणि जिथं गहू, ज्वारी, हरभऱ्याची डाळ असं नॉर्मल मूडवरती आपलं गव्हाच्या बटनावरती जरी बटन दाबलं तरी चालतं. फक्त बाजरी, साखर, बारीक जे धान्य असतं त्याला मात्र वरती, कारण की आपलं आतमध्ये जे आपलं मोटर आहे ना त्याला लोड येतं, त्यामुळे हे त्यांनी असं ना छोटंसं असं बटन दिले. आणि हे कापड पीठ उडू नये, पीठ उडू नये ह्यासाठी त्यांनी हे कापड दिले. आणि हा डबा आहे आपला, हा डबा आहे आणि येथून आपलं येतं पीठ, येथून आपलं येतं पीठ. तर ह्या डब्यात पीठ पडतं आणि तुम्हाला बोलल्यासारखं. आणि ह्याला आहे छोट्या छोट्या 4-5 क्लिपा, अशा क्लिपा पॅक करून लावायचं जेणेकरून आपलं ना पीठ कोठे सुद्धा उडत नाही, आपलं पीठ आरामशीर असं ह्या डब्यात पडून जातं. दुसरी गोष्ट म्हणजे बघा, इथे एक, इथे एक, इथे एक, ह्या बाजूला दोन, ह्या बाजूला दोन अशी नेटच्या खिडक्या आहेत. तर ह्या खिडक्या का आहेत ते सांगते. आतमध्ये आपली गिरणी गरम झालेली असते, त्याची एअर बाहेर येण्यासाठी. तर हे बघा, आता आपण जेव्हा गिरणी चालू करतो त्यावेळेस आपला हा दरवाजा असतो बंद, त्याच्यामध्ये जी गरम हवा असते ना, ती गरम हवा बाहेर पडण्यासाठी हे असे दोन खिडक्या आहेत, ह्या बाजूला दोन, ह्या बाजूला दोन, अशी गरम वाफ येत असते बघा आतून, त्यामुळे आपली गिरणी जास्तीचं गरम होत नाही. आणि दुसरी गोष्ट, परत आपलं गिरणीचं सगळं दळून झालं का पीठ तर काढून घ्यायचं, परत हे फडक्यातलं पण पूर्ण पीठ काढून घ्यायचं. जसं की बघा ह्याच्यामध्ये इतकं पीठ अडकतं ना खूप, तर ह्या ब्रशनं सगळं असं पीठ काढून घ्यायचं, बाजूचं पीठ काढून घ्यायचं. तुम्ही ह्या महिन्यात पीठ दळून पुढच्या महिन्यात जर दळला, पीठ नाही काढला, नुशी किडं होतात. दुसरी गोष्ट, पीठ आपलं आतलं काळं होतं, डायरेक्ट आपण जर गिरणी चालू करायला गेलं तर काळं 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 पीठ येऊ शकते आणि हे सगळं पिटाळ होतं. हे सगळं ब्रशनं साफ करून घ्यायचं. तर अशा पद्धतीनं आपली आहे गिरणी. तर दुसरी गोष्ट तुम्हाला सांगते, ही गिरणी जेव्हा दळून झालेली असते त्यावेळेस जास्तीचं कोंडलेली हवा असते ना तिथं, म्हणजे जास्त कोंदट जागा असते ना तिथं अजिबात गिरणी ठेवायची नाही, थोडीफार हवा खेळायला पाहिजे त्या ठिकाणी ही गिरणी ठेवायची. आणि दुसरी गोष्ट, बंद पडली असं वाटल्यास आपल्या डोक्यानं काही करायला जायचं नाही. तुम्हाला सांगितलं त्या गोष्टी, जिथं जिथं पीठ अडकते तिथल्या तिथल्या सगळ्या पीठ काढून घ्यायची. आपले प्रश्न काही होत नाही, काहीच नाही झालं शक्य त्यावेळेस मात्र मेकॅनिकला बोलवा. इथे एक खिडकी आहे एअर जाण्यासाठी आणि पाठीमागं बघा आपलं मोटरचं जे आहे ना फॅन, बघा फॅन किती मोठे, तर इथून सुद्धा एअर जातं, आपलं हवा, गरम हवा बाहेर येते. तर हे पण महत्वाचं आहे. जेव्हा आपण गिरणी चालू करतो त्यावेळेस असं भिंतीकडे तोंड करून वगैरे लावायचं नाही. जेव्हा मी लावते, तुम्ही बऱ्याच वेळेस बघितलं असेल ब्लॉगमध्ये, तर माझं दरवाजाच्या साईडला गिरणीच्या पाठीमागचं तोंड असतं, जेणेकरून म्हणजे बाहेरून पण हवा लागते आणि आतली हवा बाहेर जाते गिरणीतली. आणि हे बघा इथलं कप्पा खोलण्यासाठी आपल्याला असं एक छोटंसं असं क्लिप दिले, हे असं ओढायचं आणि हे ते बघा आपलं पूर्ण वायर आहे. जर येथे आपलं वायर दिले प्लग, म्हणजे आपली गिरणी चालू करायला, आणि व्यवस्थित असं इथं ठेवता पण येतं. आणि हे त्यांच्याकडूनच आहे बरं का. जर गिरणीचे आपले पाय वगैरे छोटे छोटेसे हे ना खराब झाले असेल तर हे लावण्यासाठी, तर आपल्याला काही गरज अजून पडली नाही. तर गिरणीची जर किंमत बोललं, 7 वर्षापूर्वी आम्हाला ही गिरणी ना आम्ही दारावरतीच घेतलेली आहे आणि आमच्या सासऱ्यांची ही निशाणी आहे आठवणीची. तर 13,500 रुपयाला घेतलेलं होतं आणि त्याच्यावरती एक गॅस शेगडी सुद्धा होती फ्री, आम्ही नाही घेतली ती. तर खूप छान अशी आम्हाला ही गिरणी लागलेली आहे. आणि 7 वर्षापूर्वीचं जे गिरणीवरती कवर होतं ते कवर आणखी सुद्धा आम्ही झाकून व्यवस्थित.
गिरणी घेतल्यापासून ते आतापर्यंत मी हे जे बॉक्स आहे गिरणीचं ते अगदी व्यवस्थित असं सांभाळून ठेवले. दळण झालं, गिरणी साफ करायचं आणि हाय असं आपलं हे जे गिरणीचं कवर आहे ते कवर झाकून माझं एक जागा आहे गिरणीची, तिथे व्यवस्थित असं ठेवत असते. तर कशी वाटली गिरणीची माहिती हे मात्र कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि चॅनेलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघतच राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. बाय.